ठाकरे यांनी म्हटलंय.
हॅलो.
हॅलो ताई, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
हो, येतोय येतोय.
ताई, राजठाकरे यांचं हे अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य म्हणावं लागेल. 20 वर्षांनी आम्ही भाऊ एकत्र येऊ शकतो तर तुम्ही का भांडता, असं कार्यकर्त्यांना उद्देशून राजठाकरे यांनी हे वक्तव्य केलंय.
हा, मुळामध्ये राजसाहेबांनी काही ठिकाणी ज्यांना ही युती नको आहे दोन्ही भावांची, ते हळूहळू कार्यकर्त्यांमध्ये विष पेरण्याचं काम करतायत. आणि गेल्या 20 वर्षातल्या झालेल्या आठवणी असतील वाईट असतील चांगल्या, त्या आठवणींचं स्मरण देत आहेत. ज्यांनी पक्ष चोरला, सगळंच नेलं, त्यांना कधीच आठवलं नाही का उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी काही चांगली आपल्यासाठी कामं केली किंवा बाळासाहेबांनी केली? सगळंच आमचं आता वाईट आठवतंय का? आणि ते सगळं करण्यासाठी मग त्यांच्या कोण कोण ज्या प्रवक्त्या चुचुंदऱ्या सगळ्या, हे झालं नाही का, ते झालं का, अरे तुम्ही आता का भांडताय? ते दोन भाऊ मनानी अनानी सगळ्या विचारांनी एक झाले, तुम्ही का भांडताय? आणि दुसरं म्हणजे ज्या गोष्टीसाठी बाळासाहेबांचे विचार विचार करून वेगळं होत आहे, राजसाहेबांनी पक्ष चोरला नाही, स्वतःच्या पायावर त्यांनी त्यांचा पक्ष उभा केला.